नमस्कार काका.
बोला.
काय मग यंदा मतदारसंघाचं वातावरण कसं आहे आणि हवा कोणाची आहे?
यंदा हवा फक्त महायुतीची.
सरकारी माहितीच येणार.
त्यावेळेस महायुतीचं सरकार येणार.
हवा तशी भाजपचीच आहे.
भाजपचं वातावरण जास्त चांगलं आहे. भाजपचं वातावरण जास्त.
त्यांचा कल सध्या कमळाच्या दिशेनेच आहे बुवा.
नमस्कार, मी हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंद्यामधील नारायणडोह गावामध्ये जाणून घेण्यासाठी यंदाचं जनमत कोणाला. वारं कुठल्या दिशेने वाहत?
यावेळेस महायुतीचं सरकार येणार.
का बरं महायुती?
बबनराव पाचपुते गेले सात टर्म पासून आमदार आहेत. त्यांचा प्रत्येक मतदारसंघात त्यांचा संपर्क आहे. आज जे उभं राहिले ही सुद्धा त्यांचीच ब्लॉक, त्यांचीच ग्रुप आहे, त्याच्यामुळे त्यांचीच सत्ता येणार.
बबनदादांनी जशी कामे केली आहेत तसे विकीदादा काम करू शकेल असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित निश्चित वाटणार. त्यांच्या कामाची पावती त्यांनाच मिळणार, हे निश्चित आहे. त्यामुळे सरकार त्यांचंच येणार.
ह्या भागामध्ये बरेच जण म्हणतात की त्यांनी या ठिकाणी काहीच काम केलेलं नाहीये.
असं कोण मग सात वेळा आमदार झाले कसे ती? त्यांनी काम केलं म्हणूनच येतात ना निवडून ते. तसे कोण आहे आता? नागवडे कुटुंब त्यांचं ते गेले सात पंचवर्ष होऊन त्यांचाच मुकाबला आहे. कुठं निवडून आले ते सात वेळा? नाही चाले ना. हो, त्याच्यामुळे काय येणारच नाही. त्यांची ओळखच नाही इकडे अद्याप, त्याच्यामुळे येणारच नाही. होय.
विकीदादांनी
नाही नाही, मागच्या आठवड्यात ते गाड्याचं चिन्ह इथं आले होते आणि परत मशाल घेऊन आले परत. कशावर विश्वास ठेवायचा कोणी? म्हणजे प- ही पळापळी सगळी काय सत्तेसाठी, त्याच्यामुळे अशावर विश्वास कोणी ठेवू शकत नाही. काय
विकीदादा आणि बबनदादा यांनी या ठिकाणी काय कामं केली थोडक्यात सांगता येतील तुम्हाला?
हे काय याच्यावर उभं राहिले त्यांचीच कृपा आहे ना. काय हा, त्यांनीच बसवलेली.
चार पाच कामं तुम्ही त्यांची सांगू शकाल का थोडक्यात?
अहो, गावामध्ये रस्त्याची कामं त्यांच्यामुळे आली. काय हे पुलाचं काम त्यांचीच मंजुरी आहे. चालू आहे सध्या कामं. अजून बी मंजुरी आलेली ती आता आचारसंहिता संपलं की सुरू होणार आहे. त्याच्यामुळे कामाचा संपर्क आहे त्यांची सर, आणि पो- लोकांच्या कार्यामध्ये ते सहभागी असतात.
असा
काय
अजून कुठला विकास या गावामध्ये व्हावा अशी तुमची इच्छा आहे?
रोजचं रोडचं रुंदीकरण व्हावं, अजून विकास नवीन प्रकल्प आले त्याची अंमलबजावणी व्हावी. इथून विकास हा कधी संपत नसतो, वाढतच असतो विकास. त्याच्यामुळे नवीन नवीन संकल्प येणं, त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. ते होतच असतात, विकास कधी संपत नसतो.
तरुणांसाठी या गावामध्ये रोजगार उपलब्ध आहे का?
रोजगार आहे ना, चालू आहे आता. ज्याच्या त्याच्या पद्धतीचे कामं करतात. काय हा, तुमच्या गरजा वाढल्या त्याच्यामुळे म- पैसा पुरत नाही ना, त्याच्यामुळे म- लोकांना वाटतं महागाई कधी कमी झालेली दिसली की तुम्हाला? प्रत्येक सरकारला महागाई वाढतच राहिलेली आहे ना. असं आहे ना.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडक्या बहिणी योजनेमुळे महिला सगळ्या खुशीत आहेत. अद्यापर्यंत महिलांच्या खात्यावर कधी पैसे झालेले नाही, त्यामुळे महिला ह्या बाबतीत अगदी ठाम आहेत.
पण लाडकी बहीण योजना election नंतर बंद होईल असंही म्हणतात.
अजिबात होणार नाही, त्याचं वाढच होणार, वाढ होणार शंभर टक्के. एकवीस रुपये जाहीर केलं ते ते द्यावाच लागेल त्यांना, त्याच्यामुळे निश्चित त्याच्यात बदल होणार. एकवीसशे रुपये ने- मिळणार त्यांना.
मग लाडकी बहीण योजना election च्या चार पाच महिने अगोदरच का आली? दोन वर्षापूर्वीच लाडकी बहीण योजना का बरं चालू झाली नाही?
का म्हणजे आता शासनाच्या नियमाने त्यांनी के- देऊ केलं, त्यांच्या मनात आलं बुवा द्यावं. दुसऱ्या राज्याने दिली होती, त्यांना म्हटलं आपण पण द्यावं, केली योजना सुरू. मध्य प्रदेशात चालू होती, त्यांना वाटलं त्यांचं योग्य योजना आहे, आपण यांनी सुरू केली, केली सुरू, दिली ती.
लोकसभेच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी का नाही आली?
नको, त्यांच्या मनात आलं त्यावेळेस लोकसभेच्या याचा काही संबंध नाही, दिली त्यांनी दिली. सरकार आता बदललं, सरकार बदललं, त्यांनी दिली, असं झालं. पहिलं सरकार अडीच वर्ष त्यांनी शिवसेना होती, बाळासाहेब ठा ठाकरेंची शिवसेना यांनी कधीच घाण ठेवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसच्या याच्यात दावणीला नेऊन बांधली, खरी शिवसेना गेली, असं झालं ना.
शेतीमालाला तुमच्या इथे भाव आहे का?
आणि कोणत्या शेत कधी होते भाव? काँग्रेसच्या काळात तरी कोणते होते भाव? हा, अहो फेकून दिले कांदे लोकांनी बरेच रा- काँग्रेसच्या काळात. तीन तीन वर्ष सोयाबीन ठेवता आणि तुम्ही त्याला भाव कस काय मागता तुम्ही? हा, असं नाही चालत.
मग कुठलं सरकार तुमच्या या शेतीचे प्रश्न सोडवाल असं तुम्हाला वाटतं?
आता महायुतीचं सरकार सोडून त्यांच्या लक्षात आलंय आता लोकसभेच्या election पासून शेतकरी काय करू शकतो हे त्यांना कळून चुकलंय, त्याची त्यांना प्रायश्चित्त घडलंय ना, त्याच्यामुळे महायुती सरकार आता जागा झालेलं आहे की शेतकऱ्यांशिवाय पर्याय नाही.
मग काय वाटतं?
महायुतीचं सरकार येणार.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वातावरण कसं आहे तुमच्या इथे? हवा कोणाची आहे?
अ, मतदान अ, म्हणजे मोदी साहेबांचं, कारण अ, त्यांनी आमच्या गावात भरपूर कामं केलेली आहेत. सगळं आम्हाला पाणी, रस्ते सगळं आहे. त्याच्यामुळं आम्ही मतदान हे भाजपलाच करणार, कमळाला.
भाजप म्हणजे तुमच्या इथं बीजेपी कडून कोण उभा आहे?
अ, विक्रम पाचपुते.
काय कामं केलीत त्यांनी ते?
अ, रस्त्याचे कामं, पाण्याची, लाईट, सगळी सुविधा पुरवलेली आहे आम्हाला.
जी कामे त्यांच्या वडिलांनी केली ती कामे ते करतील असं वाटतं का तुम्हाला?
हो. हो, करतील ना, कारण आत्ता केले म्हणजे पुढं बी करणारच ना.
तुमच्या इथे शेतीमालाला भाव आहे का?
शेतीमालाला आहे ना, अ, दिलेला आहे तसं त्यांनी वाढ केलेली कांद्यात, त्याच्यात तरी अजून थोडी वाढ करतील असे अपेक्षा बाळगितो आम्ही.
पण त्यांच्यावर आरोप पण करतात आहे की त्यांनी अशी कामं केलेली नाहीयेत. ब- हे खरं आहे का?
नाही नाही, कामं केलेली भरपूर आहेत त्यांनी, कारण आम्हाला दिसते तर आम्ही आमच्याच गावात भरपूर कामं आहेत सगळे, त्याच्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार, कमळला.
राहुल दादा जगताप तुम्हाला कसे वाटतात आमदार म्हणून?
आमदार म्हणून एक नवीन तडफदार नेते आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं राहणार.
राहुल दादा जगतापच्या.
हा, राहुल दादा जगताप.
विक्रम पाचपुते.
आपलं हे अं, विक्रम पाचपुते साहेबांच्या पाठीमागे राहणार आम्ही.
राहुल जगताप तुम्हाला कसे वाटतात आमदार म्हणून?
आता ते काय आहे, एवढं काय आमचा संपर्क नाही, कारण आमची जी कामं आहेत ते सगळे अं, कमळ नाही का याच्याकून झालेली आहेत सगळी.
मग तुमचे काम विकीदादा यांच्याकडून झालेली आहेत आणि तुमचा पाठिंबा राहुल दादा यांना आहे.
हो, विखेदार.
मग
नाही नाही, त्यांना नाही, आपलं विक्रम विखे यांना, आपलं हे अं, पाचपुते. मी घर पडलो.
मग काय वाटतं, कुठलं सरकार येईल असं वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
भाजप कमळ. हो. चला, नमस्कार.
हवा तशी भाजपचीच आहे.
भाजप म्हणजे कोण या गावात?
या इथं बबनराव पाचपुते यांचा मुलगा जो विक्रम पाचपुते तो सध्या उभा आहे आणि तरुण नेतृत्व आहे आणि तरुणांचं बाबा सुरुवातीच्या दहा वर्षामध्ये बबनराव पाचपुते यांनी अ, या मतदारसंघामध्ये चांगलीच कामं केलीत आणि माणसं जोडण्याचं काम त्यांनी चांगलंच केलेलं आहे. त्यामुळं तरुण मुलांचा जो ओढा आहे तो विक्रम पाचपुतेंकडं दिसून येतो.
तुमच्या गावांमध्ये तरुणांसाठी अशी कोणती कामे केली आहेत बबन दादांनी?
अ, तरुण तरुणांसाठी काही कामं नाही झालेली, पण रस्ते, अ, पाण्याच्या टाक्या अ, किंवा मग गावातल्या लोकांच्या सुखदुःखामध्ये ते नेहमी सहभागी होतात आणि लोकांना हेच अपेक्षित आहे की आपल्याला जो जो मा- अ, जो नेता आहे तो आपल्या आड आडी अडीअडचणीच्या काळात आपल्या पाठीमागे उभा राहतो. लोक त्याच्या पाठीमागे साहजिक उभे राहतातच.
मग तुम्ही त्यांच्या तेवढ्याच कामावर समाधानी आहात का?
नाही, तेवढ्याच कामावर समाधानी नाही, पण इतर अ, जे दुसरे राजकीय नेते आहे, त्यांच्या तुलनेत अ, यांचं काम अतिशय चांगलं आहे.
पण जी कामे बबन दादांनी केली आहेत तीच कामे विकी दादा करेल असं तुम्हाला वाटतं का?
हो, शंभर टक्के वाटतं, शंभर टक्के वाटतं.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना ही अ, महिलांसाठी खूप चांगली योजना होती, पण ही अगोदरच्या कालखंडामध्ये यायला हवी होती. ही जी आलेली आहे ही फक्त निवडणुकीच्या तोंडावर आलेली आहे की अ, जेणेकरून लोकांना अ, थोडं भूलथापांना बळी पडावं म्हणून ही योजना त्यांनी त- निवडणुकीच्या तोंडावर सुरू केली. ही अगोदर जर जर असती तर याचा चांगला प्रभाव महिला वर्गांवर चांगला पडला असता.
राहुल दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
राहुल दादा जगताप हे आमच्या अगोदर अ, गेली पाच वर्ष मागची अ, ती आमदार म्हणून इकडं या भागात होती, पण अ, ती त्या कालखंडात आली, पण त्यांनी पाहिजे तशी काही कामं केली नाही. आणि मध्ये जो पाच वर्षाचा गॅप पडला त्या कालखंडात तर ते इकडे आलेच नाही. त्याच्यामुळं पाच वर्ष ते ह्या भागात दिसलेच नाही लोकांना. आणि आता डायरेक्ट पुन्हा उभे राहिलेत, त्याच्यामुळं लोक फारसं त्यांच्याकडं त्या दृष्टीने पाहत नाहीत. कारण मधला पाच वर्षाचा जो गॅप आहे तो असाच गेला, कारण ते निवडणुकीला उभे राहिले नाही, त्याच्यामुळे त्यांचा जनसंपर्क इकडे त्या मानाने कमी झाला.
अनुराधाताई नागवडे आणि सुवर्णाताई पाचपुते हे तुम्हाला उमेदवार म्हणून कसे वाटतात?
अं, नागवडे मॅडमचं जे काम आहे ते श्रीगोंदे तालुक्यात आहे. आता निवडणुकीचा फॉर्म भरल्यापासूनच ते या भागात त्यांनी दौरा केला, म्हणजे ही गावं त्यांना फॉर्म भरल्यानंतर पंधरा दिवसातच माहीत झाली असावी असं मला वाटतं. त्याच्यामुळं या भागातल्या लोकांना अं, त्या काही फारसे परिचित नाही किंवा श्रीगोंद्यामध्ये त्यांनी जे काम केलं ते इकडच्या लोकांना अजिबात काही माहीत नाही. त्याच्यामुळं ते जे सांगतील तेवढ्या अं, भाषणावर लोक काही विश्वास ठेवतील असं दिसत नाही एकंदरीत.
मग काय वाटतं तुमच्या मतदारसंघामध्ये या गावामध्ये कोणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
मग या गावातून अं, भाजप एक पाच शंभर मतांनी अं, या दोन्ही उमेदवारांपेक्षा पुढे असू शकेल.
नमस्कार दादा.
हा, बोला.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
वारा आता उमेदवार भरपूर आहेत आपल्या भागातले झाले तसे, पण अं, शक्यतो गावकऱ्यांचा कल सध्या कमळाच्या दिशेनेच आहे बुवा.
का बरं?
काम आमच्या गावात भरपूर केले आहेत दादांनी. अं, रस्त्याचे काम असून द्या, शेतकऱ्यांच्या लाईटचे प्रश्न असून द्या, किंवा वाड्या वस्तीवर पाण्याचा काही प्रश्न असेल त्या संबंधात पाईपलाईनचा असू द्या, म्हणजे हे जलजीवन जे जे एवढे काम झालेत ना आता पोत, एवढे जेवढ्या लांब वस्त्या येतात तेवढ्या घरोघरी आम्ही ते जलजीवनचं नळ योजना पुरवलेली आहे.
दादा म्हणजे कुठले दादा?
बबनराव पाचपुते, विकी दादा यांचा मुलगा उभा आहे ना, तर त्यांच्याकडं जास्त मतदानाचा कल आहे बुवा आमच्या गावातून.
पण जी कामे दादांनी केली आहेत बबन दादांनी, ती कामे त्यांचा मुलगा विकी दादा करेल असं वाटतं तुम्हाला?
हा, एकदम सरळ आहे. आपण आता जरी एवढा फोन लावला तरी लगेच दादा फोन उचलतात, बोलतात, संवाद साधतात. येणं जाणं बी त्यांचं कायमस्वरूपी आमच्या गावी असतंय.
तुमच्या शेतीमालाला या गावामध्ये रोजगार भाव, शेतीमालाला भाव उपलब्ध आहे का?
सध्या भाव नाही तर एवढे म्हणावं असे. सोयाबीनचा बी दर जरा त्यांनी निश्चित केला होता आता, पण काही लोकांनी तरी अजून सोयाबीन काही विकलेलं नाही. लोकांना आशा आहे की हे सरकार थोडा भाव व- वाढवून देईन म्हणून लोकांनी सोयाबीन विकलेलं नाही अजून.
तरुणांसाठी या गावामध्ये काय करावं असं तुम्हाला वाटतं?
तरुणांसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करावा बुवा दादांनी, कुठंतरी गावातील मुलांना किंवा महिला वर्गांना असं कुठंतरी काहीतरी कामाचा सोर्स त्यांनी हे करून द्यावा असं आम्हाला वाटतं बुवा.
अनुराधाताई नागवडे व सुवर्णाताई पाचपुते हे तुम्हाला उमेदवार म्हणून कसे वाटतात?
उमेदवार आता ते आता त्यांच्या तालुक्यातच चालतंय त्यांचं ना. इकडं हे याच्या आधी बी काय आलेले नव्हते एवढे, म्हणजे जास्त संबंध असे काही नाही तर भाऊ गावाशी त्यांचे जोडलेले. आणि काम बी काय असे म्हणावं असे त्यांनी त्यांच्या वेळेस काय एवढे इकडे केलेले नाही आमच्या भागात.
राहुल दादा जगताप तुम्हाला कसे वाटतात आमदार म्हणून?
राहुल दादा पण चांगले होते मागच्या वेळेस, पण काय झालं त्यांनी काम कमी प्रमाणात केले आणि जरा दुर्लक्ष केलं बा आमच्या गावाकडे त्यांनी. नाही तर आम्ही त्यांना बी पाच वर्ष त्यांना सत्ता दिलती आम्ही. मग त्याच्यानंतर काय ते परत आमच्या गावाकडे आले नाही. आताच election ला त्यांनी येणं जाणं चालू केलं, पण त्याचं काय सांगू शकत नाही आपण शेवटी जनतेचा कल एवढा.
मग काय वाटतं तुम्हाला, कुठलं सरकार येईल असं वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
आता हे सरकार शक्यतो बीजेपीच सरकार येणार असं आम्हाला वाटतंय.
नमस्कार काका, काय मग यंदा मतदारसंघाचं वातावरण कसं आहे आणि हवा कोणाची आहे?
बोला. यंदा हवा फक्त महायुतीची.
का बरं महायुतीची?
कामं झाली महायुतीच्या काळात. उद्धव ठाकरेंचा कार्यकाळ जर आपण अडीच वर्षाचा बघितला तर ते त्या काळात कुठल्याही प्रकारचं कामं झाले नाही. तिथून पुढचा जो दोन सव्वा दोन वर्षाचा कार्यकाळ आहे त्या काळात जी प्रगती झाली त्याच्या माग अगोदर कधीच झाली नाही.
तुमच्या मतदारसंघातून, तुमच्या गावामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये विकीदादा पाचपुते, बबनदादांचा पुत्र राहुल जगताप, अनुराधाताई नागवडे आणि सुवर्णाताई पाचपुते असे
भाजपचं वातावरण जास्त चांगलं आहे आणि भाजपच खरा म्हणलं तर पक्ष चांगला आहे. त्याने स्त्रियांना काहीतरी मदत केली. त्यानंतर पंतप्रधानांनी जो तीनशे सत्तर कलम हटवला. हे बरेचसे कामं भाजपने केलेले आहेत.
तुमच्या मतदारसंघामधून विकी पाचपुते, सुवर्णाताई पाचपुते, अनुराधाताई नागवडे आणि राहुल जगताप असे उमेदवार उभे आहेत. मग कुठला उमेदवार तुमच्या भागातील प्रश्न समस्या सोडवेल असं तुम्हाला वाटतं?
भाजप भाजप
कोण? विकी दादा? काय कामं केलीत त्यांनी अशी ते?
त्याच्या वडिलांनी केले.
मग ती त्यांच्या वडिलांनी केलेली कामे ती पूर्ण करतील असं वाटतं तुम्हाला?
आता त्यांचा प्रश्न, पण आता ते आले मागून, ते तसं जसं बापाने केलं तसं लेक करेल असं एक हिशोबाने आम्ही मतदान त्यांचं करायला ठरलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं बाबा तुम्हाला?
सगळ्यात उत्तम गोष्ट, कोणीच नाही केलं हे असं भाजपने केलं.
पण लाडकी बहीण योजना ही election नंतर बंद होईल असंही म्हणतात. मग तुम्हाला काय वाटतं बाबा, ही योजना बंद व्हावी की चालू राहावी पुढे?
नाही, ब चाल राहावे, चाल राहावे.
गोरगरीबाच्या यात म्हणजे फायदाच आहे.
तुमच्या गावामध्ये शेतीमालाला भाव आहे का?
शेतीमालाला आता सध्या तर भाव पडले थोडे, पण.